जबरदस्तीचा वाद करायचा प्रयत्न केला, तो माज उतरवला, माज.
मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा ठिणगी पेटली आणि वरळीतील सेंट रेजिस सारख्या पंचतारांकित हॉटेलनं अक्षरशः रणांगणाचं रूप धारण केलं. भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन कट्टर प्रतिस्पर्धी पक्ष कामगार संघटनेच्या वर्चस्वासाठी आमने सामने आले आणि तुफानी राड्यानं मुंबईकरांचं लक्ष वेधून घेतलं. सेंट रेजिसच्या भव्य लॉबीत दोन्ही गटांचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं धडकले. बोर्ड फाडणं, एकमेकांना लाथाबुक्क्या, कानाखाली असा थरार कोणत्याही राजकीय सभेपेक्षा कमी नव्हता. शिवसेना ठाकरे गटाचा आरोप ठाम, भाजप नियमबाह्यरित्या संघटना नोंदणी करत आहे, कामगारांना दबावाखाली आणत आहे, तर भाजपचे कार्यकर्तेही मागे हटणारे नव्हते. दोन्ही बाजूंच्या घोषणांनी हॉटेलचं वातावरण तापलं आणि अखेर पोलिसांना धाव घ्यावी लागली. हे पहिल्यांदाच नव्हतं. काही दिवसांपूर्वी वांद्रे येथील ताज लँड्स एंडमध्येही अशीच राजकीय कुस्ती पाहायला मिळाली होती. शिवसेनेचा दावा, आमच्या भारतीय कामगार सेनेतील कामगारांना भाजपच्या नव्यानं स्थापन झालेल्या अखिल भारतीय कर्मचारी संघटनेत ओढण्यासाठी हॉटेल प्रशासन दबाव टाकत आहे. अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली ताज बाहेर झालेलं आंदोलन अजूनही शांत झालेलं नव्हतं आणि दरम्यान सेंट रेजिसमध्ये पुन्हा ठिणगी पडली. मुंबईतील अनेक पंचतारांकित हॉटेलमध्ये शिवसेना ठाकरे गटाची भारतीय कामगार सेना आधीपासूनच सक्रिय आहे, पण भाजपकडून नव्या संघटनेची स्थापना आणि कामगारांची दिशाभूल करून सह्या घेण्याचा आरोप, यामुळं संघर्षाची ठिणगी ज्वालामुखी बनली. एकूणच मुंबईतील या कामगार संघटनांच्या सत्ता संघर्षामुळे राजकीय वातावरण तापलंय आणि पंचतारांकित हॉटेलचे लॉबीज आता केवळ सभागृह नसून नव्या राजकीय रणभूमी बनतायत.
अहो, जबरदस्तीचा वाद करायचा प्रयत्न केला, त्यांना तसं उत्तर पाहिजे होतं. भरपूर दिवस शांत होती मुंबई, त्यांना खराब करायचा प्रयत्न केला, आम्हाला गालबोट लावायचा प्रयत्न केला. जर असा प्रयत्न परत करतील, परत आणून पाडू. ते भारतीय भाजपचा काही संबंध नाही. हा त्यांनी बॅनर लपून छपून लावण्याचा प्रयत्न केला. समोर लावा शिवसेना, तुमची सत्ता आहे ना, मग लपून छपून का लावता? तो माज उतरवला, माज.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी भाजप शिवसेना यांच्यातील सुरू असलेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर भाजपला चांगलंच सुनावलं.
महाराष्ट्रामध्ये कायदा राहिलाय की नाही हाच संभ्रम निर्माण झालेला आहे. एका बाजूला केंद्र आणि राज्य सरकार कामगारांचे कायदे मोडीत काढून 4 लेबर कोडच्या माध्यमातून नवीन धोरण आणण्याचं काम कामगारांच्या विरोधात करतायत. असं असताना जिकडे जिकडे भारतीय कामगार सेनेची संघटना आहे, काही मोजके लोकांना हाताशी धरून घेऊन भारतीय जनता पार्टीची काही संघटनेची लोक शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत. हा केवळवाणी प्रयत्न ताजमध्ये झालं, आता त्याचाच एक भाग म्हणून सेंट रिजिसला करण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही मान्यता प्राप्त असताना पण देखील, चांगला करार झाल्यानंतर पण देखील अशा प्रकारे घुसखोरी करून प्रशासनावरती पोलिसांच्या माध्यमातून आणि शासनाचा दबाव आणून बोर्ड लावण्याचा प्रकार होतोय, हे निषेधार्थ आहे. आम्ही याचा निषेध करतो. एवढंच जर त्यांना जर वाटत असेल कामगारांचा जर वाली म्हणून घेऊन ते काम करायची भूमिका घेत असेल तर कामगारांच्या या कायद्याच्या विरोध त्यांनी केलं पाहिजे. ते न करता दुसऱ्या बाजूला जिकडे जिकडे संघटना आमची आहे तिकडे अशा प्रकारे जर घुसण्याचा प्रयत्न करत असतील तर भारतीय कामगार सेना त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही.